आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
सांगलीत महाविकास आघाडीचा डंका. चिकुर्डे मतदारसंघात अभिजीत पाटील यांचा जायंट किलर विजय, भाजपला मोठा धक्का. संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या रणधुमाळीत अखेर महाविकास आघाडीने बाजी मारली आहे. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी भाजपचे तगडे उमेदवार पैलवान अशोक पाटील यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करत विजय संपादन केला. या विजयामुळे चिकुर्डे परिसरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यापासूनच चिकुर्डे मतदारसंघ राजकीय दृष्ट्या तापला होता. भाजपने पैलवान अशोक पाटील यांच्या रूपाने एक युवकांचे आधारस्तंभ व विकास पुरुष चेहरा रिंगणात उतरवला होता, तर महाविकास आघाडीने अभिजीत पाटील यांच्यावर विश्वास टाकला होता. या दोघांमध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळत असल्याने निकालाबाबत जिल्हाभरात उत्सुकता शिगेला पोहोचली होती. ही निवडणूक केवळ दोन उमेदवारांमधील नव्हती, तर ती प्रतिष्ठेची लढाई बनली होती. मतदानानंतर अनेक राजकीय विश्लेषकांनी निकालाचे वेगवेगळे अंदाज वर्तवले होते. मात्र मतदारांनी अभिजीत पाटील यांच्या पारड्यात कौल देऊन सर्व तर्कवितर्क निकाली काढले. जिल्हा परिषदेसोबतच चिकुर्डे पंचायत समितीमध्येही महाविकास आघाडीचे प्रकाश पाटील यांनी विजय मिळवत आघाडीची पकड मजबूत केली आहे. अभिजीत पाटील यांचा हा विजय भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. सांगलीच्या ग्रामीण राजकारणात महाविकास आघाडीने केलेली ही मुसंडी आगामी निवडणुकांसाठी निर्णायक ठरू शकते. कार्यकर्त्यांच्या मते हा विजय एकजुटीचा विजय आहे. सांगलीत महाविकास आघाडीचा डंका. चिकुर्डे मतदारसंघात अभिजीत पाटील यांचा जायंट किलर विजय, भाजपला मोठा धक्का. संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या रणधुमाळीत अखेर महाविकास आघाडीने बाजी मारली आहे. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी भाजपचे तगडे उमेदवार पैलवान अशोक पाटील यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव करत विजय संपादन केला. या विजयामुळे चिकुर्डे परिसरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यापासूनच चिकुर्डे मतदारसंघ राजकीय दृष्ट्या तापला होता. भाजपने पैलवान अशोक पाटील यांच्या रूपाने एक युवकांचे आधारस्तंभ व विकास पुरुष चेहरा रिंगणात उतरवला होता, तर महाविकास आघाडीने अभिजीत पाटील यांच्यावर विश्वास टाकला होता. या दोघांमध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळत असल्याने निकालाबाबत जिल्हाभरात उत्सुकता शिगेला पोहोचली होती. ही निवडणूक केवळ दोन उमेदवारांमधील नव्हती, तर ती प्रतिष्ठेची लढाई बनली होती. मतदानानंतर अनेक राजकीय विश्लेषकांनी निकालाचे वेगवेगळे अंदाज वर्तवले होते. मात्र मतदारांनी अभिजीत पाटील यांच्या पारड्यात कौल देऊन सर्व तर्कवितर्क निकाली काढले. जिल्हा परिषदेसोबतच चिकुर्डे पंचायत समितीमध्येही महाविकास आघाडीचे प्रकाश पाटील यांनी विजय मिळवत आघाडीची पकड मजबूत केली आहे. अभिजीत पाटील यांचा हा विजय भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. सांगलीच्या ग्रामीण राजकारणात महाविकास आघाडीने केलेली ही मुसंडी आगामी निवडणुकांसाठी निर्णायक ठरू शकते. कार्यकर्त्यांच्या मते हा विजय एकजुटीचा विजय आहे.